माझं नाव आहे प्रिया यशवंत कौलवार. नजर अंदाज करण्याचा तुझा अंदाज चुकला ना, नजर अंदाज करण्याचा तुझा अंदाज चुकला ना, मला चिल्लर समजण्याचा तुझा अंदाज चुकला ना.
हम्म. क्या बात है!
वा वा वा.
वा मस्त. क्या बात!
जरा घाईच केली, जरा घाईच केली तू तिला बिलगून घेण्याची, जरा घाईच केली तू तिला बिलगून घेण्याची, तिला जाई समजण्याचा तुझा अंदाज चुकला ना.
क्या बात, क्या
वा, मस्त.
आणि तिच्या जिद्दीत होते बळ, तिच्या जिद्दीत होते बळ, तुला कळले कसे नाही? तिच्या जिद्दीत होते बळ, तुला कळले कसे नाही? तिच्या पंखास खुडण्याचा तुझा अंदाज
हा हा हा
क्या बात
चुकला ना.
हा हा, क्या बात.
है! वा वा वा, मस्त.
तुला ना बोलली काही, तुझी ना चौकशी केली, तुला ना बोलली काही, तुझी ना चौकशी केली, तिला तू फोन करण्याचा तुझा अंदाज चुकला
हम्म.
अंदाज चुकला ना.
ना.
वा
आणि शिरावर हात आईचा खरा सरताज होता तो, शिरावर हात आईचा खरा सरताज होता तो, तिला तू दूर करण्याचा तुझा अंदाज चुकला
हम्म. हम्म.
वा वा
ना.
क्या बात!
तिच्या त्या खोल जखमांचा आता अंगार होणारच, तिच्या त्या खोल जखमांचा आता अंगार होणारच, नदीचा तळ ढवळण्याचा तुझा
वा. हा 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 हा
क्या बात
अंदाज.
हा हा हा.
है! वा वा वा, मस्त मस्त.
अरे देऊन ती गेली तुझ्या देखत मिठी त्याला,
हा, क्या बात!
अरे देऊन ती गेली तुझ्या देखत मिठी त्याला, तुझे बाहू पसरण्याचा तुझा अंदाज.
हा, अंदाज चुकला ना. वा.
मस्त. वा वा.
स्वतःवर घेतला होता तिने आरोप इतरांचा, स्वतःवर घेतला होता तिने आरोप इतरांचा, तिला दोषी ठरवण्याचा तुझा अंदाज चुकला ना.
तुझा अंदाज.
वा, मस्त.
वा वा.
फिरवली पाठ मुद्दामच, फिरवली पाठ मुद्दामच, ऋतूंनी ऐकुनी चर्चा, फिरवली पाठ मुद्दामच, ऋतूंनी ऐकुनी चर्चा, नव्याने तू बहरण्याचा तुझा अंदाज चुकला ना.
अंदाज
क्या बात है! वा, मस्त.
पुढचा शेर. खरे तर गारगोटी तू, खरे तर गारगोटी तू, तुला जाणून जग होते, खरे तर गारगोटी तू, तुला जाणून जग होते, हिऱ्यासम तू चमकण्याचा तुझा अंदाज चुकला.
ण्याचा तुझा अंदाज.
क्या बात है!
क्या बात है! का मस्त.
खुणावत रोज ती होती, खुणावत रोज ती होती, तुझ्या प्रेमात होती ती. खुणावत रोज ती होती, तुझ्या प्रेमात होती ती. तिला तू दूर करण्याचा तुझा अंदाज चुकला ना.
अंदाज. वा वा, मस्त.
चिवट ते रोपटे होते, पुन्हा उगवून आले ना.
आहा आहा, क्या बात
हा हा.
चिवट ते रोपटे होते, पुन्हा उगवून आले ना.
है! पुन्हा
मुळे त्याची उपटण्याचा
तुझा
उपटण्याचा तुझा अंदाज चुकला ना.
तुझा अंदाज चुकला ना.
वा वा.
वा, मस्त मस्त.
हजारो भोवती काटे, हजारो भोवती काटे, तुला दिसले कसे नाही?
हम्म.
हजारो भोवती काटे, तुला दिसले कसे नाही?
तुला दिसले कसे नाही?
फुलावर प्रेम करण्याचा तुझा अंदाज चुकला
आहा, तुझा अंदाज
अंदाज चुकला
ना.
क्या बात, मस्त.
जखम बघ एकही हाती, तुझ्या तर लागली नाही. जखम बघ एकही हाती, तुझ्या तर लागली नाही. जुने टाके उसवण्याचा तुझा अंदाज चुकला ना.
पुण्याचा तुझा
क्या मस्त.
आणि शेवटचा शेर म्हणजे मक्ते का शेर, म्हणजे त्यात माझं नाव गुंफलेलं असतं.
इर्षाद इर्षाद.
भ्रमर होता जरी तो, सभ्यताना सोडली त्याने.
काय होता? काय होता?
भ्रमर होता जरी तो, सभ्यताना सोडली त्याने. प्रिया त्याला भुलवण्याचा तुझा अंदाज चुकला ना.
अंदाज चुकला ना. वा वा, बहुत खूब, बहुत खूब.
तो पहिला शेर एकदा परत घे.
पहिला शेर मुकरर.
पहिला शेर एकदा रिपीट.
परत घ्यावाच लागत असतो, घ्यावाच लागत असतो.
घ्या घ्या. मस्त.
त्याला मतला म्हणतात.
हा.
नजर अंदाज करण्याचा तुझा अंदाज चुकला ना.
नजर अंदाज करण्याचा.
नजर अंदाज करण्याचा तुझा अंदाज चुकला ना. मला चिल्लर समजण्याचा तुझा अंदाज चुकला ना.
क्या बात है!
बहुत खूब, बहुत खूब, बहुत खूब.
धन्यवाद.
मस्त.